आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ मणभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अरुण मारुतीराव जाधव साहेब, अध्यक्ष, संजय गांधी निराधार योजना, राधानगरी तालुका, जिल्हा कोल्हापूर. सध्या अनेक शाळेच्या शैक्षणिक सहली सुरू असून या पार्श्वभूमीवर निसर्गरम्य वातावरण अनुभवण्यासाठी आणि जलसंधारणाची माहिती प्रत्यक्ष पाहण्यासाठी राधानगरी धरण परिसरात शैक्षणिक सहलीची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे. जालना, पुणे, कोल्हापूर जिल्ह्यातील विविध शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थी येथे अभ्यास भेटीसाठी येत असून धरणाची रचना, जलसाठा, वन्यजीव अभयारण्य आणि जैवविविधता याबाबत माहिती घेत आहेत. राधानगरी धरण हे Maharashtra तील पहिले जलविद्युत धरण म्हणून ओळखले जाते. त्यामुळे इतिहास, भूगोल आणि पर्यावरण विषयाच्या अभ्यासासाठी हे ठिकाण विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचे मानले जाते. पावसाळ्यात हे धरण हिरवळीने नटलेले असते. धरणातील पाणी पाहण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता दिसून येत आहे. शिक्षक मार्गदर्शनाखाली विद्यार्थी धरणाची कार्यपद्धती, पाणी व्यवस्थापन तसेच वन्यजीव संवर्धनाचे महत्त्व समजून घेत आहेत. यामुळे पुस्तकातील ज्ञानाला प्रत्यक्ष अनुभवाची जोड मिळत असल्याचे शिक्षकांकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान, वाढती गर्दी लक्षात घेता सुरक्षिततेच्या दृष्टीने नियमांचे पालन करण्याचे आवाहन धरण प्रशासनाकडून करण्यात आले आहे. धरण परिसरात स्वच्छता राखणे, पाण्याजवळ जाणे टाळणे आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करणे आवश्यक असल्याचेही सांगण्यात आले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.